बिलोली तालुका हा सुपीक आहे, म्हणेल त्या ठिकाणी पाणी लागते, म्हणून तुम्ही भाग्यवान आहात. आमच्याकडे सर्व खडकाळ जमीन असल्या कारणामुळे आम्ही तुमच्या एवढे उत्पन्न घेऊ शकत नाही, असे मत वाघलवाडा कारखान्याचे चेअरमन मारोतराव कवळे गुरुजी यांनी बिलोली तालुक्यातील लघुळच्या मारुती मंदिरात ऊस उत्पादक शेतकऱ्यांसमोर आपले विचार व्यक्त केले. प्रथम शनिवार असल्या कारणाने मारुती मंदिराचे दर्शन घेऊन महाप्रसाद घेतला आणि उपस्थित लघुळ, मिनकी, बडूर, पोखर्णी, बिलोलीसह आदी भागातून आलेल्या शेतकऱ्यांना कवळे गुरुजी यांनी सुंदर असे मार्गदर्शन केले. यावेळी ऊस विकास अधिकारी पडोळे, विभाग प्रमुख अशोकराव वसमते लोहगावकर, कृषी सहाय्यक नरवाडे स्वामी यांच्यासह कारखान्याचे प्रमुख कर्मचारी उपस्थित होते. पुढे बोलताना कवळे गुरुजी म्हणाले, पश्चिम MAHARASHTRAतील शेतकरी खडकाळ जमीन असून देखील त्या ठिकाणी मुबलक पाणी नसताना तांत्रिक पद्धतीने शेती करून एकरी 3 ते 4 लाख रुपये उत्पन्न काढतो. आमच्याकडे 5-10 एकरवर जमीन असून देखील परिस्थिती सुधारलेली नाही. आपल्याकडे जुन्या पद्धतीने शेती करत असल्यामुळे आपली कमतरता भासते. आपण पारंपरिक पद्धतीने शेती करत असतो म्हणून आपण आज मागे आहोत. आपल्याकडे मोठ्या प्रमाणात सोयाबीनचे पीक घेतले जाते, त्यानंतर आपण हरभरा घेत असतो. यावर्षी सततच्या पावसामुळे मला वाटते सोयाबीनचे ॲव्हरेज एकरी 5 क्विंटलच्या वर जाणार नाही. मग 4000 रुपये भाव मिळाला तरी एकरी 20,000 रुपये उत्पन्न होते आणि आपला खर्च 15,000 रुपये होतो. जर 5,000 रुपये एकर मागे उरत असतील तर शेतकरी कसा जिवंत राहील? मग त्याला नाईलाजाने सततच्या तणावाखाली आत्महत्येला सामोरे जावे लागते. म्हणून आपण आर्थिक संपन्न होत नाही. मी सुद्धा एक साधारण शेतकरी आहे, पण मला नेहमी वाटायचे की पश्चिम MAHARASHTRAतला शेतकरी पुढे जातो आणि मराठवाड्यातीलच शेतकरी सतत मागे असतो. म्हणून आधुनिक पद्धतीने शेती केली तर एकरी 100 टन ऊस आपण काढू शकतो. शेतकरी अजून आधुनिकतेची कास धरून शेती करत नाही. केली तर शेतकरी फार पुढे जातो. कोणाचेही या गोष्टीकडे लक्ष नाही. राजकीय मंडळी या गोष्टींकडे लक्ष देत नाहीत. त्यामुळे मी शेतकऱ्यांच्या हितासाठी कारखाना उभा केला. त्यासाठी कुठल्याही शेतकऱ्यांनी कुठलीही मनात भीती न बाळगता बिनधास्त ऊसाची लागवड करा. तुमचा सर्व ऊस नेण्याची जबाबदारी माझ्याकडे राहील याची हमी घेतो, असे त्यांनी बोलताना सांगितले. यावेळी शांतेश्वर पाटील लागुळकर, सुभाष पाटील इळेगावकर, गंगाराम देशमुख, काशीनाथ स्वामी, मनोहर पाटील पोखर्णी, दिगंबर पाटील, हनुमंत पाटील मिनकीकर, नितीन साखरे, संदीप पाटील, दिगंबर पाटील, बजरंग साखरे, नितीन साखरे यांच्यासह अनेक शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
हरकत नाही, कारण आमच्या भागात कुठेही पाणी 300 फूट बोर मारलं तरी पाणी लागत नाही आणि तुम्हाला पाणी पण लागतंय आणि तुमची जमीन पण काळीची आणि सुपीक आहे गाळाची.
पण कुठंतरी वेगवेगळ्या अडचणीमुळे आपण खूप मागे राहिलो. आपण जर बघितलं तर पश्चिम MAHARASHTRA मध्ये अत्यंत खरबाड जमिनी आहेत, पाणी एवढं आपल्या एवढं नाही, तरी पण तिथला शेतकरी 2 एकरचा शेतकरी अत्यंत तांत्रिक पद्धतीनं, आधुनिक पद्धतीनं शेती करतो आणि एकरी 3 लाख 4 लाख रुपये उत्पन्न काढतो आणि सन्मानाचं जीवन जगतो. आज आमच्याकडं प्रचंड जमिनी आहेत, 5 एकर 10 एकर 20 एकर वाले सुद्धा शेतकरी आहेत, पण आमची परिस्थिती बघितली तर त्या प्रमाणात सुधारलेली नाही. कारण आम्ही शेती करत असताना आधुनिक पद्धतीने शेती करत नाही, जुन्या पद्धतीने शेती करतो. आताच पडोळे साहेबांनी सांगितल्याप्रमाणे आपण एक पारंपरिक पद्धतीने शेती करत असल्यामुळे आपल्या उत्पन्नामध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी कमतरता आहे. आता आपल्या भागामध्ये मोठ्या प्रमाणात सोयाबीनचं पीक घेतले जाते. सोयाबीनच्या नंतर आपण चना घेतो आणि आपण बघितलं यावर्षी सततच्या पावसामुळं मला वाटतं सोयाबीनचा ॲव्हरेज 5 क्विंटलच्या वर जाणार नाही. आपल्याला जाऊन नांगर धरावा लागत होता, फाटी बैल चारा सोडायला लागत होता. आता नांगर धरायचा विषय राहिला नाही. पोळ्याला बैल फिरवायला सुद्धा बैल गावात नाही, कारण ट्रॅक्टरवर सगळी शेती झाली आणि त्यामुळं आपण ट्रॅक्टरच्या माध्यमातून पूर्ण नांगरटी करू शकतो, रोटावेटर करू शकतो, सऱ्या मारू शकतो, म्हणजे सगळं यांत्रिकीकरण झालं. पुन्हा तुमच्याकडे बोरला पाणी लागतं, त्या बोरला जर आपण ड्रीप बसवलं, ठिबक केलं, तर ठिबकची मोटर सुद्धा तुम्हाला ह्या मोबाईलवर चालू करता येते, चालू बंद करता येते. म्हणजे आता मेहनतीचं काम राहिलं का? कष्ट राहिलेत का? शेतात जाऊन घाम गाळायचं राहिलं का? म्हणजे आता एवढं आधुनिक पद्धतीने आपण जर शेती केली तर आता ठिबकला सुद्धा 80% अनुदान आहे.
प्रतिनिधी Dadarao Ingale, NTV news Marathi, Biloli, Nanded.